मित्रांनो, काय किंमत सांगायची होती?
बाराशे रुपये.
बाराशेला तुम्ही घेतली बॉस?
हो.
ते केवढ्याला बोलले होते?
ते पंधराशे रुपयाला.
पंधराशे. तर मित्रांनो, पंधराशे रुपये सांगायची किंमत होती, दादांनी बाराशेला खरेदी केलेलं आहे. म्हणजे गडीभर काय सहाशे रुपये कान माल पडला का?
सहाशे रुपये.
तर सहाशे रुपये कान माल पडला मित्रांनो. पिलं एकदम छान आहे, क्वालिटी छान आहे बघा. ते ते बी पंचवीसशे बोलले होते का?
ते नाही पंचवीसशे पंचवीस.
म्हणजे पंचवीसशेलाच घेतलं का ते बी? तर मित्रांनो, तीन तीन हजार रुपये सांगायचे आहेत, पण पंचवीसशे पंचवीसशेला तिघा माल घेतलेला. पिलं खूप सुंदर आहे बघा. तर मित्रांनो बघा, पाच हजार रुपये जोडीचे सांगायचे होते आणि भावाने चार हजारला जोडी म्हणजे दोन हजार रुपये कान माल घेतलेला आहे. पिलं बघा, पिलं खूप छान आहेत. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड्यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, साक्रीचा बाजार दर शुक्रवारी सकाळी सात वाजेपासून एक दहा वाजेपर्यंत भरत असतो. कृषी उत्पन्न बाजार समिती साक्री, जिल्हा धुळे असा हा बाजाराचा ऍड्रेस आहे. जर तुम्हाला शेळ्या, मेंढ्या किंवा बोकड खरेदी करायचे असतील तर तुम्ही साक्रीला येऊन सकाळी सात आठ वाजेच्या आसपास बाजाराला हवेत, जेव्हा तुम्हाला साक्रीचा बाजार सापडणार आहे. दहा वाजेनंतर साक्रीच्या बाजारामध्ये एवढा माल शिल्लक राहत नाही. मित्रांनो, जर तुम्ही या व्यवसायात नवीन असाल तर मी स्वतः आपल्या फार्मवर तुम्हाला शेळी, मेंढी, बोकड पालनाचं प्रॉपर प्रॅक्टिकल ट्रेनिंग सुद्धा देत असतो. जर तुम्हाला ट्रेनिंग घ्यायची आहे तर तुम्ही नव्वद ब्याऐंशी बासष्ट ऐंशी अठ्ठ्याऐंशी या नंबरला फोन करू शकतात किंवा माझा व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्याऐंशी झिरो पाच डबल झिरो या नंबरला सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करून चौकशी करू शकतात. मित्रांनो, आजकाल गावरान कुक्कुटपालनचा ट्रेंड खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि बऱ्याच लोकांना गावरान कुक्कुटपालन करायचं असतं, पण ते काय होतं माहितीये का, घाई गडबडीमध्ये कुठून तरी पिल्लं खरेदी करतात आणि पिल्लं मोठी झाल्यावर त्यांना समजतं की अरे हे प्युअर गावरानची नाहीत, तर दुसरीच कुठली तरी पिल्लं आपल्याला दिली आणि थोडक्यात म्हणजे त्यांची त्या ठिकाणी फसवणूक होत असते. बऱ्याच साऱ्या लोकांचे मला फोन सुद्धा आले की दादा तुम्ही यांचे व्हिडिओ केले, त्यांचे व्हिडिओ केले, त्यांनी आम्हाला फसवलं किंवा पैसे घेऊन पिल्लं दिले नाही, ऍडव्हान्स घेतले, पैसे बुडवून दिले किंवा डुप्लिकेट पिल्लं दिले, असे वेगवेगळे कारण असतो. मला बऱ्याच लोकांचे फोन आले, म्हणून Bokadwala Bhau या फार्मवर प्युअर गावरानची पिल्लं हॅचिंग सुद्धा आपण सुरू केलेली आहे. ज्या लोकांना प्युअर गावरानमध्ये भविष्यात काम करायचं असेल आणि अशा लोकांना प्युअर गावरान कोंबडीची पिल्लं वगैरे हवी असतील किंवा कोंबड्या वगैरे किंवा कोंबडे वगैरे किंवा काहीतरी प्युअर गावरानबद्दल तुम्हाला एक फार्मिंग सुरुवात करायची असेल तर तुम्ही चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्याऐंशी झिरो पाच डबल झिरो किंवा नव्वद ब्याऐंशी बासष्ट ऐंशी अठ्ठ्याऐंशी या नंबरला फोन करून प्युअर गावरान पिलांची ऑर्डर देऊ शकता. मित्रांनो, आपलं कसं एक छोट्या खाणी आहे म्हणून तुम्हाला फार्मवर स्वतः येऊन प्रत्यक्षात स्वतःच्या डोळ्यांनी पिल्लं पाहून स्वतः खरेदी करा, म्हणजे जेणेकरून भविष्यात तुमची फसवणूक होणार नाही. पिल्लं घेण्यासाठी नव्वद ब्याऐंशी बासष्ट ऐंशी अठ्ठ्याऐंशी या नंबरला फोन करा आणि आजचा हा जो काही व्हिडिओ हा कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. धन्यवाद. तर या ठिकाणी बघा, लहान पिलांचा शोधा चालू आहे मित्रांनो. पिलं खूप छान क्वालिटी मध्ये शिरोई पॅच मध्ये बच्चे आणत असतात ते मी या ठिकाणी या आजी शोधा करण्यासाठी बसलेले आहेत. साडेतीन हजार रुपये कानाची किंमत सांगून दिलेली आहे दादांनी.
पिल्लं बघा, कारण की आता कसं वातावरण निघून गेलं, त्यामुळे पिल्लांचे रेट टाईट होत चाललेले आहेत. पिल्लू खूप छान आहेत. साडेतीन हजार रुपये कान सांगून दिलेले. पाहू आपण आजी काय कारणाने मागतात या ठिकाणी. शोधा कसा होतो आपण या पाण्याचा प्रयत्न करू. साडेतीन हजार रुपये नगाने मागितले, साडेतीन तीन हजार रुपये सांगितले, जोडीचे सात हजार सांगितले. पाहू आपण कुठेपर्यंत शोधा होतो. तीन हजारला मागणी झालेली आहे मित्रांनो या पिलाची. साडेतीन हजार रुपये सांगायची किंमत आहे. पिलं बघा, उंच जातीमध्ये पिलं आहे, काठेवाडीचा बच्चा आहे, मोठा माल आहे. पाहू आपण काय शोध होतो या ठिकाणी.
तसं नाही.
मित्रांनो या ठिकाणी लहान पिलांमधून ना त्यांनी मोठे पिलं काढून घेतलेले.
म्हातारे काय म्हणतो, चार देतो, काय म्हणतो सौदा चार काय
बघा काठेवाडीमध्ये मोठे पिले ते, तर चार पिलांचा व्यवहार करत होते, पण तीन पिलं निवडून काढून घेतले त्यांनी मोठे मोठे.
हा? असं नाही नाही नाही, असं चालतं ना. नाही नाही नाही, असं चालतं व्यवहार नाही.
आणि थोडीशी झिकझिक चालू आहे या ठिकाणी. पिलं बघा, मोठा बच्चा आहे मित्रांनो, फुल फ्रेम मध्ये माल आहे, काठेवाडी आहे प्युअर.
हा, बाप हो म्हातारी माय तुला तेवढं ये इथं भारी बच्चा काढली हा मग
जितो आबा पाटलांचा चालू आहे या ठिकाणी शोधा. बघा थोडीशी झिकझिक चालू आहे, कारण की आता कसं आहे मार्केट टाईट होत चाललेलं आहे मित्रांनो. हे बघा, तर जितो आबा पाटलांच्या ठिकाणी कसं आहे गर्दी लागलेली राहते मित्रांनो.
काय काय कितीला या केलं?
पाहू आपण काय भाव देतात. तीन तीन हजार रुपये कोणता बी काढा, तीन तीन हजार रुपये म्हणतात ते.
थांब रे बाबा, पैसे नाही द्यायचे का आम्हाला, थांबणार आहे.
बघा हे तीन, हे मोठे तीन पिलं दिलेले आहेत, चार पिलं दिलेले आहेत, एक तीन मोठे आणि एक लहान दिलेले आहे त्यांना. बघा बच्चे एकदम छान दिलेले आहेत म्हातारीला.
चला बोला.
आणि हे तीन तीन हजारात लावून दिले आहेत. आता कोणता बी घ्या तीन हजार सांगताय ते.
हा एकच बापा आहे ताई.
आणि ते बच्चे त्यांनी काहीतरी माझ्या अंदाजाने बत्तीसशे बत्तीसशे रुपये कानाने लावले तीन, आणि ते एक तीन हजारात दिलेले. पिल खूप छान आहे, माल खूप छान आहे.
नाही करून गेले. कोणते पाय
बरं आबा ते काय भावान दिले त्यांना आता?
तीन प्रमाण दिले तर
मदार थोडी जिगजिग करत होते मग.
हा ते ते असं नाही होत, तीन घे- चार घे म्हणतं, मग आता तीनच म्हणते ते.
हा चारचा शोधा करत होते आणि तीनच काढले जातात त्यांनी.
हा सर
हा मित्रांनो बघा चारचा शोधा चालू होता आणि त्यांनी ना तीन मोठे पिलं निवडून काढून घेतले होते आणि थोडी जिगजिग चालू होती, त्यामुळे विषय झाला या ठिकाणी. पण देऊन दिले जितावा पाटलांनी. कसं आहे माणूस एकदम चांगला मित्रांनो, या ठिकाणी पिलं सोडून देतो. कोणतं बी घ्या तीन तीन हजार रुपये सांगायचे, पण या ठिकाणी बार्गेनिंग होऊन जाणार आहे. पाहू आपण काय भावाने देत आहेत आता जुताबान ते.
पाच हजार दोन काढते रे.
तीन हजार रुपये सांगायचे, तीन हजार सांगायचे.
जाऊ दे, जाऊ दे.
आता पाहू केवढ्याला मागतात ते.
काय देत आहे? पाट आहे ना.
पाट आहे, पाट मागितले ना तुम्ही?
हा पाट मागितले ना त्यांनी.
बरोबर.
दे गोऱ्या दोन काढले रे, दोन सोडले तुला पटी
काय रे, ही बी पाट नाही.
कोणती ती कलर वाली पाहिजे?
काढले.
ती कलर वाली पाहिजे का?
हो येऊ.
तर मित्रांनो कलर वाली पाट मागताय ते, पाहू आपण काय म्हणतात.
बोला ना ताई, काय देत आहे?
तर मित्रांनो पंधराशेला मागितली त्यांनी ही पाट आहे.
ठेव, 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 ठेव. मी माझं माझं असा व्यवहार झाला का? पंधरा दोन आहे बच्चा आहे का बाई?
रेट टाईट झालेत मित्रांनो. पिलं चांगलं आणले, तीन तीन हजार रुपयाला त्यांनी दिलेले पिलं, थोडेफार कमी करून घेतील लहान बच्चांमध्ये ते, पण पंधराशेला नाही सोडणार ते.
पैसे काही कमी ताई, इथे पाच सहा बच्चे आहे ना.
खूप छान आहे बघा, माल चांगला आहे.
हो रुमाले आता ना काय थोडस.
तर मित्रांनो बघा, टॉप क्वालिटी मध्ये माल आणलाय. तीन तीन हजार रुपये सांगायची किंमत आहे, पण कमी जास्त करून घेणार आहेत. आता ते मोठे पिलं काढून गेले त्यांनी तीन हजारामध्ये, पण बच्चे कसे लावणार?
हे दोनशे मागताय.
दोनशे लावून देणार. तर मित्रांनो बघा, दोन हजार रुपये कानाने लावून देणार सांगतायत ते. पहिले मोठे बच्चे होते तीन हजार आले, गेला विषय सुटून गेला त्यांचा, कारण की आताच माल उतरला. पण हे बारीक बच्चे दोन हजार रुपये प्रमाणे लावून देणार, म्हणजे थोडंसं मागे पुढे दादा ते करून घेतील. पिल्लं खूप छान आणले बघा. जितू आबा पारधींचा माल एक नंबर बच्चे आणलेले आहेत. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप छान आहे. तर मित्रांनो बघा, दादांनी मोठ्या क्वालिटीमध्ये माल आणलेला, पिल्लं खूप छान आहेत, एक नंबर क्वालिटी. आणि या ठिकाणी बघा, ते दादांनी ते एक पिलू घेऊन चाललेले आहेत. माल चांगला होता. काय कानाने दिला त्याला?
सत्तावीसशे.
सत्तावीसशे लावून दिला थोडासा. आणि हा काय कानाने सांगतात आता?
हे साडेतीन.
साडेतीन सांगायचे, करून घेणार बुवा.
हा हा देऊन होऊन जाणार.
बरोबर. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी पहिला बोकड सत्तावीसशे रुपयाप्रमाणे निघून गेले. दादा आणि ते सांगायचे साडेतीन सांगतायत, पण जर लॉट खरेदी केला तर दादा ते देऊन देणार त्या भावामध्ये सांगून दिले दादांनी. आता मोकळ मोकळ पिल्लं खूप छान आहेत, क्वालिटी छान आणले बघा, एक नंबर बच्चे आहेत मित्रांनो. दादांनी नेहमीप्रमाणे बघा या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आणला. या ठिकाणी एक तीन लहान पिलं आहेत आणि बाकीचा थोडासा मोठ्या फ्रेम मध्ये माल आहे. क्वालिटी खूप छान आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी ही एक शेळी सुद्धा यांच्याकडे गाभण आहे माझ्या अंदाजे मे बी. पिल्लं खूप छान आहेत. आणि या ठिकाणी शोधा सुद्धा चालू आहे. काय भावाने मागितलं त्यांनी?
काय पंचवीसशे बरोबर सर्व मागताय
काय चालू आहे? टोटल लॉट सांगून दिले का तुम्ही?
मागताय.
मागतायत बुवा असं. तर मित्रांनो टोटल लॉटचा शोधा चालू आहे. पंचवीसशे रुपये कानाने टोटल लॉट मागणं चालू आहे. या ठिकाणी बघा शोधा चालू आहे, गुपित शोधा चालू आहे मित्रांनो. हे बघा या पिलाचा शोधा चालू आहे, म्हणजे टोटल लॉटचा शोधा चालू आहे, पण हे पिले खात्यात धरून ठेवले. पंचवीसशे रुपये कानाने मागून घेतलेले आहेत. जळगावचे आहेत दादा ते, जळगाव अंमळनेर पारोळ्याचे आहेत. क्वालिटी खूप छान आणली पिलांचे बघा. पाहू आपण कसं काय होतो शोधा या ठिकाणी.
बोल
तो आता तो मत व्यवस्थित सांगा.
तू ते बोलशी मला एकशे पत्ता म्हणजे
तुम्ही जास्त किंमत
अरे त्याची माले दी टाकात का तू बोलशी ना हजार हजार रुपया ना, त्यामुळे ते तुला आवाज नाही निघे आता.
नाही.
तर मित्रांनो हजार रुपयाला हजार रुपयाला पिलू मागितलेलं आहे, हजार रुपयाला पिलू मागितलेलं आहे.
आवाज कस काय निघे तुला लेवा ना तुला बसणं काम नाही गरजेचं.
तर मित्रांनो माल मोठा आहे, हजार रुपयाचा बच्चा माल नाही. काय सांगितलं त्यांना फायनल तुम्ही? मग साडेतीन सांगितलं, मग तीन पर्यंत सोडून दिला असता बुवा, कमी जास्त करत.
साडेतीन सांगितलं हो, त्यांचे काम आहे का बकऱ्या घ्यायच्या? हम्म.
तर मित्रांनो बघा साडेतीन हजार रुपये सांगितलेले होते, हजार रुपयाला मागत होते दादा ते, पण एक तीन हजार रुपयाच्या रेंज मध्ये सोडून दिला असता. माल बघा, माल खूप मोठा मित्रांनो, पिल्लं छान आहेत, बच्चे एक नंबर आणलेले आहेत. हजार रुपयाचा माल नाही मित्रांनो. पिल्लं बघा एकदा, क्वालिटी छान आणलेली, एक नंबर बच्चे, तेवढा मोठा माल आहे.
मित्रांनो, गावरान जातीमध्ये बच्चे आणलेले आहेत, क्वालिटी खूप छान आहे. तर या ठिकाणी बघा घास आणलेला आहे, घास खातात म्हणजे चारा खाते पिल्ले आहेत मित्रांनो. पिल्लं खूप छान आहेत, एक नंबर बच्चे त्या ठिकाणी दादांनी आणलेले. जोडी मित्रांनो सोबत काय सांगितलं जोडीचे?
आठ हजार सांगितलं.
आठ हजार सांगितलेले. मागणी कितीपर्यंत झालेली आहे?
सात हजार पर्यंत.
सात हजार पर्यंत, म्हणजे शे पाचशेची अपेक्षा असेल जास्त.
बस अजून शे दोनशे.
बरोबर. तर मित्रांनो बघा आठ हजार रुपये सांगायची किंमत आहे, सात पर्यंत मागितला गेलेला आहे, पण वरती शे दोनशे देऊन दिले सुद्धा माल सोडून दिला असता. बच्चे चांगले आहेत, क्वालिटी छान मित्रांनो. गावरान जातीत माल आहे, चारा खाते बोकड आहेत बघा, पिल्ल छान आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी बघा काठेवाडी मोठे बच्चे आलेत मित्रांनो, पिल्ल खूप छान आहेत, माल मस्त आहे. एक पाच नग आहेत मित्रांनो, छान क्वालिटी आणली आहे दादांनी. या ठिकाणी बार्गेनिंग चालू आहे, पाव पण तोड्याला मागतात. साडेपाच हजार रुपये कानाने मागून घेतलेला आहे, माल दिलेला नाहीये. पावणे सहाने मागून घेतलाय, सहा हजाराला मागून घेतला मित्रांनो, सहा हजाराला मागून घेतलेला. पिल्लू खूप छान आहेत, क्वालिटी छान आहे, माल मस्त आहे, आवडून गेलेला आहे त्यांना. कटिंग साठी माल जाणार तो सगळा.
कसे?
सहा हजार रुपये कानाने सांगितलेला आहे, माल चांगला आहे बघा. सहा हजार रुपये कानाने सांगून दिलेला, परवडेबल सहा हजार मध्ये सुद्धा. बच्चा एकदम छान आहेत. एक पाच न घेत मित्रांनो, चेक करतायत किती मटण पडेल काय पडेल अंदाज पाहतायत ते. सहा हजार रुपये कान सांगून दिलेला आहे पाची बोकडांचे. एक नंबर बच्चे आहेत, क्वालिटी छान आहे. कसा मागितला?
सानी.
सहाने मागून घेतलेला आहे मित्रांनो, एक नंबर छान आहे. काय कान सांगितलाय, कसे बोलले त्यांना?
हा, त्यांना साडेसहा.
साडेसहा बोलले, सहा मागून गेलेले ते मित्रांनो बघा, साडेसहा बोललेले आहेत, सहा हजार आणि मागून गेलेले आहेत. पिलू खूप छान आहेत, माल मस्त आहे मित्रांनो, येऊन घेऊन जातील ते साडेसहा प्रमाणे. रिझनेबल सांगून दिलेले, बच्चे मोठे आहेत बघा, पिलू एकदम छान आहेत, एक नंबर. टोटल बोकड आहेत का?
हा, तीन बोकडे आहेत, दोन पाट आहेत.
दोन पाट आहेत बघ पाच मध्ये ना. तर मित्रांनो पाच मध्ये तीन बोकड आणि दोन पाट आहेत बघा. सहा हजार रुपयाने सांगून दिलेला आहे रोखटोक. माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे बघा, बच्चे एक नंबर. तर मित्रांनो या ठिकाणी या जोडीचा व्यवहार झालेला आहे. पिलं बघा, पिलं खूप छान आहेत, गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो, दोघं गेट आहेत, एक नंबर बच्चे आहेत. काय कस काय सांगितले होते जोडी, कस काय बोलले होते सुरुवातीला?
हा, साडे तेरा मध्ये.
साडे तेरा बोलले होते. केवढ्याला दिली मग आता?
साडे अकरा.
साडे अकराला दिली का? तर मित्रांनो बघा क्वालिटी खूप छान आहे. साडे तेरा हजार रुपये सांगायचे आहेत, साडे अकराला दिली. तुम्ही घेतलेली? कुठे चाललाय माल?
सटाणा.
सटाण्याला पळायला चाललाय का? साडे अकरा मध्ये ना. तर मित्रांनो बघा साडे अकराला जोडी घेतली, आपला सटाण्याला माल चाललाय. साडे तेरा सांगायची किंमत होती. पिल्ल खूप छान आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर बच्चे घेतले दादांनी.
मित्रांनो या ठिकाणी बघा तेरा हजारला जोडी सांगितलेले. पिल्लू खूप छान आहेत. शोधा चालू होता, पाहू आपण काय भाव मागतात ते. एक नंबर बच्चे आहेत मित्रांनो, क्वालिटी मोठी आहे बघा. म्हणजे गडीभर साडेसहा हजार रुपये कान माल सांगतायत ते. पिल्ल छान आहेत, दादांनी मागितलेलं आणि निघून गेलेले आहेत. एक नंबर बच्चे आणलेले होते. कसं काय मागत होते ते?
ते चार चार ने मागू राहिले.
चार चारने मागून तेरा हजारच्या अपेक्षा आहे, म्हणजे साडेसहा हजार कान माल.
तेरा. साडेसहा सात.
मित्रांनो बघा साडेसहा हजार रुपये कान अपेक्षा आहे त्यांना, पण मागे पुढे सहा हजार रुपये नगाने सोडून देतील. चार हजार रुपये नगाने मागणी झालेली, आठ हजारला जोडी सांगायचे, साडे तेरा आहेत. पिल्लं खूप छान आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर बच्चे त्या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी या जोडीचा शोधा चालू आहे. पिल्लं बघा, पिल्लं खूप छान आहेत, माल मस्त आहे मित्रांनो. गावरान जातीमध्ये माल आहे, बच्चे मस्त आहे त्या ठिकाणी. काय सांगितले त्यांना जोडीचे?
हा जोडीचे तेरा हजार.
जोडीचे काय सांगितले? हा,
तेरा हजार.
केवढ्यात मागितले तुम्ही जोडी?
नऊ हजार. हा.
मित्रांनो तेरा हजार जोडीचे सांगायचे, नऊ हजारला जोडी मागितले. फायनल का अपेक्षा आहे?
बस सहा साडे तरी गेली पाहिजे.
बारा हजार पर्यंत गेले पाहिजे. तर मित्रांनो सहा सहा हजार कानाची अपेक्षा आहे त्यांना, बारा हजार जोडीचे. पिल्लं खूप छान आहे, माल मस्त आहे बघा. पाहू आपण शोधा कुठपर्यंत होतो हा. बी उतर थोडासा विचार कर, जाऊ दे, त्यांना बी लागत असेल माल. तर मित्रांनो बघा दहा हजारला जोडी मागितली गेली, बारा हजार रुपये अपेक्षा आहे दादाला. थोडंफार करून द्यायला आपण. माल मस्त मित्रांनो. हो मध्ये करून घ्या ना दोघं जण, काय एवढं जाऊ द्या ना आता. हा हे घे, जाऊ दे जाऊ दे, तसले बी जाहीर ना. काय कशाला चालले हो तुम्ही?
पाचचा पाचचा माल आहे, पाचचा माल.
कशाला घेऊन चालले? पाळायला घेऊन पाळायला चालले रे, जाऊ देऊ. हो तुम्ही थोडं वरती करा, थोडस उतर जाऊ दे. हा मी काय म्हणतो, मध्ये मांडवली करून घ्या ना दोघं जण, जाऊ द्या ना.
हे बघ, पाच हजार अडीचशे, पाच हजार पाच हजार तीनशे मागून गेला एक.
ना हो मध्ये मांडवली करून घ्या, जाऊ द्या. नाही हो शंभर शंभर नका, थोडस करा, मान ठेवा, माझा बी मान ठेवा, त्यांचाही मान ठेवा. काय माल चांगला आहे तो.
किती सांगितले?
ते दहा हजारला मागताय, त्याची तेराची अपेक्षा होती, मतलब तो बारा पर्यंत आला होता, म्हटलं थोडंफार करून घ्या मध्ये.
आम्ही स्वतः उतरून गेलो का ते काय
तर मित्रांनो बघा दहा दोनशे ते म्हणताय ते.
माल चांगला आहे, तुम्ही राहून मारून या तर असा माल कधी भेटून गेला तेव्हा सांगा लागेल तर बस.
पिलं खूप छान आहे, कमीत कमी अकरा हजार रुपयाची, अकरा हजार पर्यंत सुटायला पाहिजे. तो माल खूप छान आहे बघा, पिल्लं खूप एक नंबर बच्चे आहेत मित्रांनो जावळे ते. तर मित्रांनो निघून गेले दादा, ते तेरा हजार रुपये सांगायची होती, पण एक मे बी मला माहिती आहे अकरा हजार पर्यंत त्यांनी सोडून दिली असती जोडी. पिल्लं खूप छान आहे बघा, बारा हजार रुपये बोलत होते ते, अकरा पर्यंत अपेक्षा होती तुम्हाला, बरोबर आहे ना?
अकरा पर्यंत होते अपेक्षा, पर ते आले नाही.
आले नाही ते, कारण की दहा हजारला मागून निघून गेले मित्रांनो. पिल्लं छान आहेत बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी जोडीचा शोधा चालू आहे मित्रांनो. आठ हजारला जोडी सांगितलेली, सहा हजारला जोडी मागितलेली. पिल्लं खूप छान आहेत मित्रांनो, माल चांगला आहे बघा. सहा कितीला? सहाला मागितले का त्यांनी? सहा हजारला जोडी मागून गेले, तीन हजार रुपये. कारण तुम्ही आठ हजार बोललेले, का अपेक्षा शेवट मग?
हा, शेवट सात पाव.
सात भाव सोडी यायला पाहिजे. तर मित्रांनो बघा आठ हजार सांगायचे, चार हजार रुपये कान, पण साडे तीन हजार रुपये कानाची त्यांना अपेक्षा आहे. पिल्लू खूप छान आहेत, माल मस्त आहे बघा. पाहू आपण शोधा कुठेपर्यंत होतो.
दादा ते मागतायत, पाहू आपण कसं काय मागतात दादा ते. आठ हजार जोडीचे सांगतायत ते, कसं काय मागतात मागून घ्या. पिल्लं चांगले आहेत मित्रांनो या ठिकाणी बघा, आठ हजारला जोडी सांगितलेले आहेत. काढा द्या द्या. तर मित्रांनो आठ हजार रुपये जोडीचे सांगतायत ते, साडेतीन हजार रुपये कान सांगून दिले. सात हजारला जोडी, सात हजारला जोडी ना. कुठं माल चाललाय आता? देवळा, देवळ्याला. तर मित्रांनो देवळ्याचे दाम ते सात हजारला जोडी या ठिकाणी व्यवहार झालाय. पिल्लं छान आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा पिल्लं खूप छान आणलेले आहेत, क्वालिटी एक नंबर आहे, बच्चे मस्त आहेत बघा. या ठिकाणी शोधा चालू आहे, पाहू आपण काय भाव म्हणतात दादा ते.
हे म्हणायचे ना सहा आणि मागाय काय आता
सहा हजाराने सांगितलेले आहेत. कसे मागितले तुम्ही?
हा
कसे मागितले?
साडेचार.
साडेचारने मागणी झाली. सहा हजार रुपये कानाचे सांगितलेले आहेत. पिल्लं खूप छान आहेत मित्रांनो. टोटल बंदचा या ठिकाणी शोधा चालू आहे. घ्या ना मग करून थोडंफार मागे पुढे, काय एवढं
काय नाही होणार हो यांच्याकडून.
होऊन जाईल ना, कबर होणार नाही. ते बी घ्यायला झालेत ना,
साडे सहा हजारांनी मागितले ते चार.
म्हणजे मागायला काय तुमचं सांगायला बी काय करतील ना थोडंफार ते मागे पुढे, काय एवढं
नाही ना, चार साडेचार नाही पावणे पाच देऊ ना, पावणे पाच.
थोडंफार चढा. किती? पावणे पाचने मागितलेला आहे मित्रांनो. साडेसहा हजार रुपये सांगायचे, पावणे पाचने मागितलेला आहे. पिल्लू खूप छान आहे, दादाने सोडलेलं नाही माल.
काय
पाच पाच हजार रुपयापर्यंत अपेक्षा असेल त्यांना. माल मस्त आहे बघा. साडेपाच ने मागितलं मित्रांनो, साडेसहा हजार रुपये सांगायचे. पिल्लू खूप छान आहे बघा, माल मस्त आहे, बच्चे एक नंबर आहेत.
हा हा
पावणे सहाला मागची मागणी झालेली होती, दादा ते साडेपाच मागतात आता. पाहू आपण केवढ्याला सोडतात. पावणे सहाला दिलेले नाहीत त्यांनी. बच्चे मस्त आहेत बघा, क्वालिटी छान आहे.
आणि मागू राहिले तर
तुम्ही मागा एक शब्द, पाहू आपण काय काही नाही त्यांचं, मी सांगतो त्यांना. तर मित्रांनो बघा सहा पर्यंत तर बोली लागली आपल्या समोर. आता सहा पर्यंत त्यांनी दिलेला नाही माल. पिल्ल पाहू साडेसहा हजार सांगतायत ते, पण जवळ जर आला तर शंभर टक्के मी मध्ये पडून बार्गेनिंग करून देण्याचा प्रयत्न करेल. कारण की सागरी बाजारात कसं आहे, आपल्या शब्दाला खूप किंमत आहे मित्रांनो, ऐकून घेतात बरेच मेनपाळ ऐकून घेतात. पिल्ल छान आहेत बघा, क्वालिटी एक नंबर आहे, बच्चे मस्त आहे ते. तर बघा क्वालिटी खूप छान आहे मित्रांनो, पिल्ल मस्त आहे. त्या ठिकाणी शोधा जमलेला नाही, एक नंबर बच्चे आहेत. कसे लावणार शेवट मग?
हा सहा हजारच्या वर.
कसे लावणार शेवट? सहा हजाराच्या वरती काही बी शेंडी फुटली तर सोडून मोकळा.
हा हा हा.
तर मित्रांनो बघा सहाच्या वरती शेंडी फुटली तर सोडून मोकळून जाणार आहे. पिल्ल छान आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. या ठिकाणी बघा पिल्लांचा शोधा चालू आहे मित्रांनो.
किती
एक पाच नग आहेत, पिल्ल खूप छान आहेत,
चाल पावती मी देतो, चाल काढ.
क्वालिटी खूप छान आहे मित्रांनो. या ठिकाणी शोधा डन झालेला आहे.
अरे पावती आम्ही पाहतच ना चालणार.
अरे हा ना बाबा, चाल ना.
कसं काय घेतले तो?
हे आम्ही पाच हजार प्रमाणे.
काय बोलत होते ते?
सहा साडेसहा हजार.
साडेसहा हजार. तर मित्रांनो साडेसहा हजार रुपये सांगायचे होते, पाच हजार रुपये नगाने टाकून घेतलेला आहे माल.
हा.
चार सहा नग आहेत मित्रांनो. पिलं खूप छान आहे बघा, क्वालिटी छान आहे, माल मस्त, एक नंबर बच्चे बघा या ठिकाणी. या ठिकाणी टोटल पिलांचा शोधा चालू मित्रांनो. क्वालिटी छान आहे, पिलं बघा एक नंबर आहे, गावरान जातीमध्ये माल आहे, बच्चे एक नंबर आहेत मित्रांनो. पिलं छान आहेत, शोधा चालू या ठिकाणी. पाहू आपण कसं काय मागितले तो, कसं काय मागितले
हा, ते काय हो, साडेपाच पाच पाच ने माग साडेपाच पाच ने. मी चांगलं साडेसात हजार रुपये.
आणि काय सांग, साडेसहा सांगायचे, साडेपाच ने मागितलेले, तुम्ही मागितले.
हा हा, दुसऱ्या माणूस
तर मित्रांनो बघा साडेसहा हजार सांगायचे, साडेपाच ने मागणी झालेली आहे, दहा ने माल दिलेले नाही. पिलो खूप छान आहे. कसं काय द्यायचं मग शेवट?
शेवट द्यायचे.
तर मित्रांनो साडेसहा पर्यंत आले तर देणार आहेत. पिलं छान आहेत बघा, गावरान जातीमध्ये माल आहे, कोकरू आहेत मित्रांनो. एक पाच चार पाच महिन्याचा माल आहे, एक नंबर बचत बघा, क्वालिटी छान आहे. या ठिकाणी मोठा माल सुद्धा आहे. या ठिकाणी लॉट मध्ये पूर्ण शोध होणार आहे. पिलं का पिलं खूप छान आहे, माल मस्त आहे. तर मित्रांनो बघा या ठिकाणी या पिलांचा शोधा चालू आहे. सहा हजार रुपये न कानाने सांगितलेला आहे. पाहू पण काय कानाने मागणी होते या ठिकाणी. माल मस्त आहे मित्रांनो.
मागायचे मागायचे जायले त्याला चौदा होईल. संशय पाच हजार सहाशे.
छप्पनशेने व्यवहार झालेला आहे.
चाल विचार यावा ना, मी तुझे बद्दल
छप्पनशेने या ठिकाणी मागणी झालेली आहे त्यांनी, पण सहा हजार रुपये कान स्वतःहून सांगतात ते.
त्याला सहा हजार सांगेल.
पिलं छान आहेत, पाहू आपण कितीपर्यंत शोध होतो.
वाटत
माल मस्त आहे मित्रांनो.
काही नाही.
साडेसहा हजार सांगायची किंमत आहे मित्रांनो. पाच हजाराने मागणी झालेली आहे, माल दिलेले नाही. पिलू छान आहेत बघा, माल मस्त आहे या ठिकाणी.
शंभर कमी करी टाका ना.
या ठिकाणी या चार बोकडांचा शोधा चालू आहे मित्रांनो. पिलू खूप छान आहेत, माल चांगला बघा, मोठा माल आहे. हे दोन आणि हे दोन मोठे पिल्ले आहेत, माल मस्त मित्रांनो. पाहू आपण काय शोध होतो या ठिकाणी. कसे मागितले,
साडेतीन मागितलं.
काय म्हणतात ते?
साडेपाच.
साडेपाच कानाचे. तर मित्रांनो साडेपाच हजार रुपये कानाचे सांगायचे, साडेतीन हजार रुपये कान मागणी झाली. चार इंच शोधा चालू या ठिकाणी. पिलं मस्त आहेत बघा, एक नंबर माल आहे. छत्तीसशे ने मागणी झालेली मित्रांनो. साडेचार हजार रुपये सांगायचे,
एक एक दोन दोन
पावणे चारने मागितले.
पाच हजार दोनशे.
पाच हजार दोनशे बोलतोय, बावनशे बोलतोय, पावणे चारने मागणी झालेली आहे. पाच हजार दोनशे बोलतोय तो आता. पिलं खूप छान आहे.
चार हजार रुपये लाव सर मोकळ का?
चार हजार रुपये नागाचे मागून घेतलेले. फायनल फायनल चार हजार रुपये नागाचे मागून घेतलेले आहेत. बच्चे एक नंबर आहेत, किंमत चांगली लावलेली आहे, माल मस्त आहे बघा. समोरचा व्यक्ती पूर्ण पाचशे म्हणतो मित्रांनो. साडेचार हजाराने मागणी झालेले आहे. पिलं खूप छान आहेत बघा, माल मस्त आहे.
सर सकाळ
ते सर आपले परवडा पाहिजे.
सर सर
हा मग
तुम्ही पळालेच नाही तर.
अरे तो आहे बाय, आहे आहे बुक मोठं.
पिल्लं मस्त आहेत मित्रांनो. तर मित्रांनो बघा बच्चे खूप छान आहेत. तर माल मस्त आहे या ठिकाणी बघा. चार नगांचा सौदा डन करून दिलेला आहे. खूप झिकझिक चालू होती. एक दोन तीन आणि कुठं गेला ते ते तिकडं उभं आहे मित्रांनो. सत्तेचाळीसशे रुपये नगाने सौदा करून दिला बघा. साडेपाच आणि सहा हजार रुपये सांगत होते ते. कुठं पळायला माल चाललाय आता? कुठं माल चाललाय?
डोंगरगाव.
डोंगरगाव, सटाणा जवळचा का?
उमराजवळ.
उमराण्या जवळचा डोंगरगाव. कसा घेतला आता? चार चार सातशे ने.
हा, सत्तेचाळीस. चार चार.
तर मित्रांनो सत्तेचाळीसशे म्हणजे चार हजार सातशे व्यवहार झालेला आहे. पिला एक नंबर आहे, माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी दादाने जोडी घेतलेली. पिलं का पिलं खूप छान आहेत मित्रांनो, क्वालिटी मस्त आहे. पाट आणि बोकड बोलला ना दोघी. तर मित्रांनो दोघी पाट आहेत, पिलं खूप छान आहेत, माल मस्त आहे बघा. काय किंमत सांगितलेली होती याची?
पाच हजार.
समोरच्याने. आणि तू कसा घेतला?
चार हजारा जोडी.
चार हजाराला जोडी म्हणजे दोन हजार रुपये कान. तर मित्रांनो बघा पाच हजार रुपये जोडीचे सांगायचे होते आणि भावाने चार हजारला जोडी म्हणजे दोन हजार रुपये कान माल घेतलेला आहे. पिलं बघा, पिलं खूप छान आहेत. दादाने माल घेतलाय, क्वालिटी मस्त आहे बघा, एक नंबर बच्चे आहेत मित्रांनो. हातात असे वरती बघा ना, फोटो यायला पाहिजे. तर मित्रांनो दादाने या ठिकाणी ही जोडी घेतलेली आहे, माल मस्त आहे. आणि एक बोकड घेतला म्हणजे तीन नग घेऊन चाललेले आहेत. या जोडीचे काय सांगितलेले होते? अं, व्यापाऱ्याने काय बोलला होता? तीन हजार रुपये. केवढ्याला घेतलंय? पंचवीसशेला. आणि याचे काय बोललेले होते? ते बी पंचवीसशे बोलले होते का? म्हणजे पंचवीसशेलाच घेतलं का ते बी? तर मित्रांनो तीन तीन हजार रुपये सांगायचे आहेत, पण पंचवीसशे पंचवीसशेला तिघा माल घेतलेला. पिलं खूप सुंदर आहे बघा, माल मस्त मित्रांनो, क्वालिटी छान आहे या ठिकाणी. तर मित्रांनो दादांनी साक्री बाजारातून दोन पिल्लं खरेदी केलेले आहेत. अं, एक बोकड एक पाटी. मित्रांनो काय किंमत सांगायची होती?
बाराशे रुपये घे.
बाराशेला तुम्ही घेतली बॉस.
हो, ते पंधराशे रुपयाला.
ते केवढ्याला बोलले होते? पंधराशे. तर मित्रांनो पंधराशे रुपये सांगायची किंमत होती, दादांनी बाराशेला खरेदी केलेलं आहे. म्हणजे गडीभर काय सहाशे रुपये कान माल पडला का?
सहाशे रुपये.
तर सहाशे रुपये कान माल पडला मित्रांनो. पिलं एकदम छान आहे, क्वालिटी छान आहे बघा. बकरी जनले त्यांच्या इथे, तिला लावायला घेऊन चाललेत. पिलं छान आहेत बघा, माल मस्त आहे या ठिकाणी. तर मित्रांनो अशा प्रकारे साक्री बाजाराला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.